ए, तुला आणि तुझ्या आईला माहिती पडले ना आता मी दारू पित होते.
काय? काय?
मग सगळीकडे गावामध्ये सगळ्या ढोंढोरा पिटल्यासारखं पिटायची काय गरज आहे का?
कोण कोणाला सांगायला गेलंय? हॅलो, हा आई, झाला का चिवडा?
हॅलो मामी, आता तुम्हाला पण समजलंय ना मी दारू पित होते, तर मग चिवडा जो तुम्ही आता बनवताय ना तो मला जरा चाकण्याला लागतो, जरा जास्त बनवा थोडासा. येतो तुझ्याकडं.
कट झाला वाटतं. अहो जरा विचारायचं तरी मला, तुमच्या आईचा फोन होता.
बोल ना नंतर नंतर. हा हा बोल बोल.
अहो एवढ्या कोपऱ्यात घुसून फोनवर गुलुगुलू कोणासंग बोलताय?
अगं बहिणीसोबत बोलतोय मी.
बहिणीसोबत एवढं हळू बोलत काय बोलायचं असतं?
माझ्या नव तुझ्या बहिणीसोबत बोलतोय ग. हे आज आपण बाहेर जेवूया.
आज दिवस कुठून उगवला? चला पटकन तयारी करते.
तू तयारी कर, मी चटई टाकतो पटकन.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.